नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट स्वतः महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत बऱ्याच लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही. का त्यांना हप्ता दिला गेलेला नाही या संदर्भात त्यांनी माहिती दिलेली आहे आपल्या एक्स अकाउंटवर ट्विट करून. तीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून सोप्या पद्धतीने समजून सांगणार आहे. त्यासाठी या व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो बघा, आदिती तटकरे स्वतः म्हणता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जाची ओळख पटवण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने शासनाच्या सर्व विभागाकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे 26.34 लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती सादर केली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनेचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी सुद्धा निदर्शनात आल्या आहेत. या माहितीच्या आधारे जून 2025 पासून या 26.34 लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगिती करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेले सुमारे 2.25 कोटी पात्र लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना जून 2025 महिन्याचा सन्मानित निधी वितरित करण्यात आला आहे. मित्रांनो, त्यानंतर ते म्हणतात की तात्पुरत्या स्वरूपात लाभ स्थगिती केलेल्या 26.34 लाख लाभार्थ्यांचं माहितीची संबंधित जिल्हाधिकाऱ्याकडून शहानिशा करून त्यापैकी जे लाभार्थी पात्र ठरतील त्यांचा लाभ शासनातर्फे पुन्हा सुरू करण्यात येईल. शासनाची दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने लाभ घेणाऱ्या बनावट लाभार्थ्यांवर काय कारवाई करायची याबाबत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत चर्चा करून तो योग्य निर्णय शासन स्तरावर घेण्यात येणार आहे. मित्रांनो बघा, बऱ्याच लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता हा दिला गेलेला नव्हता आणि याचं कारणसुद्धा त्यांना स्पष्ट करण्यात आलं नव्हतं. त्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणींच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होता की आम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहोत तरी आम्हाला जून महिन्याचा हप्ता का मिळाला नाही, तर याचा आता ऑफिशियल स्टेटमेंट आलेलं आहे. तर महिला व बाल विकास विभागाने जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्रोसेस म्हणजे अर्ज पडताळणी, तर ती अर्ज पडताळणी केली होती मागच्या महिन्यात. त्यात काय झालं की 26.34 लाख अर्जदार हे अपात्र ठरलेत. म्हणजे ते कुणी त्याच्यापैकी घरामधून दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत होता, त्यानंतर कुणाचं जे उत्पन्न आहे तर ते एका वर्षाचं 2.5 लाखापेक्षा जास्त होतं, त्यानंतर कुणाच्या घरामध्ये गव्हर्नमेंट सर्वंट होते तरीही ते लाडकी बहीण योजनेचे लाभ घेत होते. यात किती अर्ज त्यांना मिळालेत की 26.34 लाख. त्यानंतर 2 कोटी 25 लाख अर्ज हे पात्र आहेत त्यांना आता जसं लाडकी बहीण योजनेचे आत्तापर्यंत 1500 रुपये मिळत आले, आत्तापर्यंत 16,500 रुपये लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. मित्रांनो, तसाच लाभ पुढेही त्यांना चालत राहणार आहे असं महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरेंनी आपल्या ट्विटमधून म्हटलेलं आहे. त्यानंतर आता ते हे जे अपात्र आहेत याच्यापैकी काय करणार आहे तर जिल्हा स्तरावर त्यांची अजून नवीन छाननी सुरू होणार आहे.
जरी तुम्ही याच्यापैकी असाल आणि तुम्ही खरोखर पात्र आहात तरी तुमचं जूनचा महिना हा कट करण्यात आलेला आहे किंवा जून महिन्यापासून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसाठी डिस्क्वालिफाय करण्यात आलेलं आहे, तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तर अदिती तटकरे यांनी स्वतः सांगितले की आम्ही नवीन पडताळणी सुरू करणार आहोत. ज्यांचा क्रायटेरिया खरोखर हा लाडकी बहीण योजनेमध्ये बसण्याचा असेल तर त्यांना आम्ही नवीन लाडकी बहीण योजनेची जी योजना आहे त्यामध्ये समाविष्ट करू आणि त्यांना महिन्याला 1500 रुपये त्यांच्या अकाउंटवर DBTच्या माध्यमातून टाकणार आहोत मित्रांनो. तर असं ही अपडेट लाडकी बहीण योजनेबाबत आलेली आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी सुद्धा या अपडेटवर एक बाईट दिलेली आहे. त्यांनी म्हटलंय की चांगल्या भावनांनी लाडकी बहीण ही योजना तयार केली होती. या योजनेत पुरुष लोकांचे नाव येण्याचे कारण नाही. जर पुरुषांनी पैसे घेतले असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, त्यांच्याकडून ते पैसे वसूल केले जातील मित्रांनो. तर काय झालेलं आहे, बऱ्याच पुरुषसुद्धा लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेत होते, त्यामुळे त्यांच्यासाठी ही महत्त्वपूर्ण जी बाब आहे तर ती म्हणजे त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे असे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी दिलेली आहे. ही अपडेट जास्तीत जास्त बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. तुम्हाला काही अडचण येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये बिनधास्त कमेंट करा, मी तुम्हाला एच आणि एव्हरी तुमचा प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल मित्रांनो. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून घ्या. मी अशाच गव्हर्नमेंटच्या सर्व योजना रिलेटेड अपडेट आपल्या चॅनलवर प्रथम आणत असतो. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.